काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर मतदारसंघाचे खासदार amol kolhe यांना आव्हान दिलं. अजित पवार यांनी शिरूरमध्ये आपण आपला उमेदवार निवडून आणणारच असा निर्धार केला. यावर सुरुवातीला अमोल कोल्हेंनी सौम्य प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की अजित पवार हे मोठे नेते आहेत, माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला ते आव्हान देतील असं मला वाटत नाही, कारण शिरूर मतदारसंघातील कामांचं अजित पवारांनी कौतुक केलं आहे. त्यानंतर पुढे ते असेही म्हणाले की निवडणूक ही एकमेकांना आव्हान देण्याची गोष्ट नाहीये, तर प्रतिनिधित्व करण्याची आणि प्रश्न मांडण्याची गोष्ट आहे. मी 100% निवडणूक लढवणार आहे, याचा निर्णय शरद पवार घेतील. पण सुरुवातीला सौम्य बोलणाऱ्या अमोल कोल्हे यांनी या पार्श्वभूमीवर लगेचच शरद पवारांची भेट घेतली आणि त्यानंतर लगेचच माध्यमांशी बोलताना अजित पवार यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले की शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली मी सुसंस्कृत राजकारण करणार आहे, मी आहे तिथेच आहे, मात्र ज्यांनी भूमिका बदलली त्यांनी ती का बदलली याचा विचार करणं गरजेचं आहे, अशा शब्दात अमोल कोल्हेंनी अजित पवारांवर पलटवार केला. आणि यासोबतच बात निकली है तो दूर तक चलेगी असं म्हणत त्यांनी अजित पवारांना प्रतिआव्हान दिलं. सोबतच दादा जो दरारा तुम्ही आम्हाला दाखवता तो केंद्राला दाखवावा असाही टोला कोल्हेंनी लगावला. पण एकेकाळी शिरूरमधून आग्रहानं अमोल कोल्हेंना उमेदवारी देणाऱ्या अजित पवारांचं अमोल कोल्हेंशी आता कसं फाटत चाललंय, अजित दादांना शिंगावर घेणं अमोल कोल्हेंना परवडेल का, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला विषयच भारी. मंडळी, 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी झालेल्या जागा वाटपात शिरूर लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीला मिळाली आणि तिथल्या उमेदवारीसाठी राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये एकच रस्सीखेच चालू झाली. यात प्रमुख नाव होतं अजित पवार यांच्या जवळचे मानले जाणारे विलास लांडे यांचं. पण विलास लांडेंच्या नावाची चर्चा असताना अचानक शिरूरच्या जागेसाठी वर्णी लागली शिवसेनेतून राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या अमोल कोल्हे यांची. अवघ्या 15 दिवसाच्या स्पॅनमध्ये त्यांना ही उमेदवारी जाहीर करण्यात आली असं काही आमदार आज गमतीने म्हणतात. त्यावेळी मग अजित पवार, शरद पवार, दिलीप वळसे पाटील यांनी अमोल कोल्हेंना चांगली ताकद पुरवली आणि परिणामी ते या निवडणुकीत विजयी झाले. त्यावेळी शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यात तगडी लढतही झाली. तेव्हा 58,483 मतांनी आढळराव पाटील यांचा पराभव करत अमोल कोल्हे यांनी विजय खेचून आणला. त्या विजयाबद्दल बोलताना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ताकद पुरवली म्हणून मी निवडून आलो असंही आजही अमोल कोल्हे मान्य करतात. आता मागे अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्या दिवशी म्हणजेच 2 जुलै 2023ला अमोल कोल्हे हे राजभवनात उपस्थित होते. त्यावेळी अमोल कोल्हे हे अजित पवारांसोबत आहेत असंच सगळ्यांना वाटलं होतं. पण अमोल कोल्हेंनी अचानक आपलं पारडं बदलत आपण शरद पवार यांच्यासोबत आहोत म्हणून स्पष्ट केलं. त्यावेळी आपल्या ट्विटमध्ये जब दिल और दिमाग में जंग हो तो दिल की सुनो, शायद दिमाग कभी कभी नैतिकता भूल जाता है पर दिल कभी नहीं, मी साहेबांसोबत अशा शब्दात अमोल कोल्हेंनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. दरम्यान शपथविधीबाबत आपल्याला माहिती नव्हती असा दावा अमोल कोल्हेंनी तेव्हा केला होता.
मी शरद पवारांसोबतच आहे, मी त्यांना भेटून सविस्तर प्रतिक्रिया देईन असंही अमोल कोल्हे म्हणाले होते. त्यानंतर अमोल कोल्हेंनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणाले की साहेब सांगतील ते धोरण आणि साहेब बांधतील ते तोरण. पुढे ते असं म्हणतात की तर सगळं विसरायचं पण बाप नाही विसरायचा, त्याला नाही विसरायचं. त्याच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांमध्ये आपण सुख होऊन व्हायचं असं भावनिक होऊन अमोल कोल्हे त्या व्हिडिओमध्ये म्हणाले होते. खरं तर इथपासूनच अमोल कोल्हे कोणाच्या बाजूने आहेत हे स्पष्ट झालं होतं आणि इथूनच ते अजित पवारांपासून दूर झाले होते. चालूच्या घडीला बघायचं झालंच तर एकूण अजित पवार यांच्यासोबत 42 आमदार आहेत, तर शरद पवार गटाकडे फक्त 10 ते 11 आमदार आहेत. खासदारांबद्दल बोलायचं झाल्यास सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे खासदार अजित पवार यांच्यासोबत आहेत, तर श्रीनिवास पाटील, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे हे लोकसभेचे, तर वंदना चव्हाण आणि फौजिया खान या राज्यसभेच्या खासदार शरद पवारांसोबत आहेत. आता त्यातल्या 4 लोकसभा खासदारांचा विचार केला तर सुप्रिया सुळे ह्या शरद पवारांच्या कन्या आणि श्रीनिवास पाटील हे शरद पवारांचे मित्र असल्यामुळे आपसूक ते शरद पवार यांच्यासोबत आले, तर सुनील तटकरे हे अजित पवारांसोबत गेले. आता राहिला प्रश्न अमोल कोल्हे यांचा. खरं तर ज्या अर्थी अमोल कोल्हे अजित पवारांच्या शपथविधीवेळी राजभवनात दिसले होते त्या अर्थी अजित पवारांनी त्यांना आपल्यासोबत येण्यासाठी गळ घातली असणार हे नक्की आहे. त्याचबरोबर मागे अमोल कोल्हे यांनी आपल्याकडे प्रतिज्ञापत्र जमा केल्याचंही अजित पवार गटातील नेत्यांचं म्हणणं होतं. एकूणच काय तर अमोल कोल्हे आपलेच आहेत हे दाखवण्याचा अजित पवारांनी वेळोवेळी प्रयत्न केला. पण 2019च्या निवडणुकीच्या वेळीही अमोल कोल्हे हे शरद पवारांशी सलगी राखून आहेत हे दिसून आलं होतं. त्याचं कारण म्हणजे 2019च्या निवडणुकीवेळी शिरूर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी विलास लांडे यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. ते इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. आता विलास लांडे हे अजित पवारांचे खास निकटवर्तीय मानले जातात, त्यामुळे अजित पवारही त्यांच्या उमेदवारीसाठी सकारात्मक होते असंही बोललं जात होतं. पण ऐनवेळी शरद पवारांनी अमोल कोल्हे यांच्या नावासाठी भूमिका घेतली आणि त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाला. मागे एकदा विधानसभा निवडणुकीतही अजितदादांनी अपक्ष उभ्या असलेल्या विलास लांडेंमागे आपली ताकद लावली होती. महत्त्वाचं म्हणजे त्या निवडणुकीत राष्ट्रवादीने उमेदवार दिला नव्हता. पण आता म्हणूनच अमोल कोल्हे जेव्हा राजभवनात गेले तेव्हा तिथं कदाचित त्यांना अजित पवार गटातल्या त्यांच्या अस्तित्वाबद्दल शंका वाटली असावी. कारण आगामी लोकसभा निवडणुकीत जर शिरूरमधून त्यांना डावलून विलास लांडेंना संधी मिळाली तर त्यांचं तिथलं अस्तित्व संपुष्टात येऊ शकतं. अशा वेळी शरद पवार गटात जाऊन शिरूर लोकसभा मतदारसंघात आपली दावेदारी टिकवता येऊ शकते. सोबतच शरद पवारांच्या सहानुभूतीच्या वातावरणाचा फायदाही उठवता येऊ शकतो असा विचार अमोल कोल्हे यांनी केला असावा. त्याचबरोबर स्टार प्रचारक म्हणूनही त्यांना शरद पवार गटात चेहरा मिळू शकतो अशी खात्री असावी, कारण अमोल कोल्हे हे फेस व्हॅल्यू आणि उत्तम वक्तृत्व शैली बाळगणारे नेते आहेत.
शरद पवार गटात फ्रंटलाईन होण्याची संधी ते अशी गमावणार नाहीत. पण असं असलं तरी amol kolhe हे अजित पवारांना थेट अंगावर घेऊ शकत नाहीत. कारण प्रॅक्टिकली बघायला गेलं तर अजितदादांचं उपद्रव मूल्य हे कोल्हेंना न परवडणार असं आहे. कारण पुण्याच्या राजकारणावर दादांची मजबूत पकड आहे. त्यामुळं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे त्यांनी अजित पवारांच्या विरोधात सौम्य प्रतिक्रिया दिल्यात. पण आता कोल्हे त्यांच्या विरोधातली अँटी इन्कम्बन्सी पवारांसोबत जाऊन प्रो इन्कम्बन्सीमध्ये बदलवू शकतात. पण आता हा त्यांचा प्लस पॉईंट असला तरी ते शिरूरमधल्या स्थानिक नेत्यांशी कशी जुळवणूक करतात यावर त्यांची बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. आता महाविकास आघाडीकडून amol kolhe यांचं तिकीट जवळपास फिक्स असणार आहे. पण महायुतीकडून कोणता उमेदवार इथून निवडणूक लढवणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही. आता तसं बघायला गेलं तर महायुतीकडून या मतदारसंघातून भाजपचे महेश लांडगे, शिंदे गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील आणि अजित पवार गटाचे विलास लांडे यांची नावं समोर येत आहेत. या नेत्यांनी आपली तशी इच्छाही व्यक्त केली आहे. पण मग अशा वेळी समजा जर महेश लांडगे यांना उमेदवारी मिळालीच तर अजित पवार गटाचे विलास लांडे कोणाला ताकद पुरवतील हा प्रश्न आहे. कारण लांडे आणि लांडगे हे दोन्हीही एकमेकांचे विरोधक आहेत. तसंच सेम आढळराव पाटील यांना उमेदवारी मिळाल्यास विलास लांडे आणि महेश लांडगे यांची काय भूमिका असेल हे पाहावं लागेल. पण आता सध्याच्या घडीला अजित पवारांनी आक्रमकपणे शिरूरच्या जागेवर दावेदारी ठोकली आहे. शिरूरमध्ये दोन्हीकडून राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असं वातावरण तयार करायला सुरुवात झाली आहे. पण मग कदाचित भविष्यात जाऊन राष्ट्रवादीचे हे दोन्ही गट एकत्र आले तर मात्र त्यांच्यातलं कोणीही निवडून आलं तरी त्याचा अल्टिमेट फायदा हा राष्ट्रवादीलाच होणार आहे. आणि तसं असेल तर अजित पवार आणि शरद पवारांचा हा मास्टर स्ट्रोक असेल अशी एका वर्तुळात चर्चा आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, अजित पवार आणि amol kolhe यांचं खरंच फाटत चाललंय का? amol kolhe शिरूरमधून निवडून येऊ शकतात का? आणि अजितदादांना शिंगावर घेणं हे amol kolहेंना परवडू शकतं का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.